वेंगुर्ला शहराचा विकास हाच ध्यास आमच्या सर्व उमेदवारांनी घेतलाय. सर्वसामान्य जनतेचे फार मोठे प्रश्न प्रभागात फिरत असताना समोर येत आहेत. हे सोडवण्यासाठी आमचे उमेदवार तत्पर आहेत. शिवसेनेचा जाहीरनामा हा वचननामा असतो, त्यामुळे वेंगुर्लेवासियांना दिलेलं प्रत्येक वचन पूर्ण करण्यासाठी निवडून येणारे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निश्चितपणे पूर्ण करतील असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी वेंगुर्ले इथे व्यक्त केला आहे. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीनं वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी, तालुका प्रमुख यशवंत परब, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश निकम, शहर प्रमुख शैलेश परुळेकर, अजित राऊळ, उपतालुका प्रमुख संजय गावडे यांच्यासहित नगरसेवक पदाचे उमेदवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पॅनलचा संदेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संदेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सर्वांगीण विकास हाच ध्यास सर्व आमच्या उमेदवारांनी ह्या ठिकाणी घेतलेला आहे. वेंगुर्ला शहराची निवडणूक होत असताना सर्वसामान्य जनतेचे फार मोठे प्रश्न आहेत. ते प्रश्न आज वाडावाडामध्ये फिरत असताना लोकांकडे ऐकायला येत आहेत आणि ते अचूक आमच्या सर्व उमेदवारांनी शोधून आपल्या जाहीरनामामध्ये दिलेले आहेत. शिवसेनेचा जाहीरनामा म्हणजे तो वचननामा असतो. मला खात्री आणि विश्वास आहे की दिलेले प्रत्येक वचन हे वेंगुर्लावासियांचं पूर्ण करण्यासाठी आमचे येणारे सर्व विजयी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निश्चितपणे पूर्ण करतील. वेंगुर्लेचा वेंगुर्ला बंदराचा विकास असेल, अंतर्गत रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असतील, ह्या ठिकाणी अंतर्गत जी ह्या ठिकाणी गॅस पाईपलाईन जात आहे त्याचा विषय असेल, म्हणजे ह्या ठिकाणी महिलांना केंद्रबिंदू मानून, ह्या ठिकाणी युवकांना केंद्रबिंदू मानून, शिक्षण क्षेत्राला केंद्रबिंदू मानून, कलेला वाव देण्याचा केंद्रबिंदू मानून खऱ्या अर्थानं वेंगुर्ला शहराचा विकास करण्यासाठी परिपूर्ण असा जाहीरनामा शिवसेनेच्या वतीनं तयार केलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे प्रत्येकाच्या घराघरामध्ये आमचा हा ज्यावेळी वचननामा जाईल निश्चितपणे वेंगुर्ला शहरातले सर्व मतदार हे शिवसेनेच्या पॅनलशी पाठीमागे निश्चितपणे राहतील. मतदारांना एवढंच आवाहन करतो, सुंदर अशा वेंगुर्ला शहराची शान राहण्यासाठी, सुंदर असं वेंगुर्ला शहराचा येणाऱ्या काळामध्ये देखावा निर्माण होण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं सर्व मतदारांना न्याय देण्यासाठी, येणाऱ्या काळामध्ये महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी, मुलांना योग्य असं शिक्षण देण्यासाठी, स्वच्छ पाणी उपलब्ध होण्यासाठी, अंतर्गत सर्व रस्ते व्यवस्थित होण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण वेंगुर्ल्यावासियांना एक वेळ संधी माझ्या सर्व पॅनलला द्यावी. निश्चितपणे ह्या ठिकाणी वेंगुर्ला शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलण्याची ताकद माझ्या ह्या सर्व पॅनलमध्ये आहे आणि संपूर्ण संघटना ह्या माझ्या सर्व पॅनलबरोबर उभी आहे.
विषय हॉस्पिटलचा विषय. हॉस्पिटल माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी हॉस्पि उपजिल्हा रुग्णालय जे बांधलेलं आहे त्यामध्ये सुसज्ज असे डॉक्टर, म्हणजे जेणेकरून महिलांना डिलिव्हरीचा प्रश्न असू दे, आपण म्हणजे ज्यावेळी एखाद्या ठिकाणी कुठे अपघात घडतो त्यावेळी त्याची त्या पेशंटला तात्काळ बांबोळी म्हणा, कुडाळ, सावंतवाडी इथे न्यावं लागतं. त्यासाठी वेंगुर्ला शहरामध्ये हॉस्पिटलमध्ये चांगल्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे निदान करणारे हे डॉक्टर मी उपलब्ध करून देईन. त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरातील रस्ते जे आहेत त्या रस्त्याचा प्रश्न आहे तो प्राधान्याने सोडवला जाईल. मच्छीमारांचा प्रश्न आहे, वेंगुर्ला बंदर येथे सुसज्ज असं बंदर बनवणार जेणेकरून पर्यटक येतील, ते वेंगुर्ला शहरामध्ये थांबतील व रोजगार निर्मिती होईल. त्याचप्रमाणे दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांना मार्गदर्शन कक्ष इथं आम्ही स्थापन करू. दिव्यांगासाठी आम्ही एक स्वतंत्र कक्ष स्थापन करू. त्याचप्रमाणे महिलांचा प्रश्न असू दे, आपल्या दलित वस्तीचा प्रश्न असू दे, त्यामध्ये जे विविध समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा मी मनोमन प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे व्यापारी आहेत, व्यापारी आपल्या मा-, मार्केटमध्ये जो ट्रॅफिकचा विषय आहे तो ट्रॅफिकचा विषय प्राधान्य आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार.